आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. याच्या लेखिका आहेत आमच्या प्रतिनिधी नम्रता फलके. सर्वसामान्य नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनापासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत जिल्ह्यात सेवा पंधरवाडा आयोजित करण्यात आला आहे. जिल्ह्यातील नागरिकांनी या पंधरवाड्यात विविध शासकीय योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन पालकमंत्री डॉ पंकज भोयर यांनी केलं. विकास भवन इथं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत आयोजित सेवा पंधरवाड्याचं उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या वहिवाटीचे रस्ते, पाणंद रस्ते यांना नंबर देऊन येणाऱ्या काळात सर्वच रस्ते मजबूत करण्यात येणार आहे. रस्ते मजबूतीकरणाच्या कामास सुरुवात देखील झाली आहे असं त्यांनी सांगितलं. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते दोनशे एकोणवीस लाभार्थ्यांना जमिनीचे पट्टे देण्यात आले. तसंच वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना अनुदान, जखमी व्यक्ती, पशुधन हानी आणि शेतपीक नुकसानीसाठी मदतीचं वितरण करण्यात आलं. संपूर्ण भारतात स्वच्छता पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. वर्धा इथल्या महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत स्वच्छतोत्सवाचा शुभारंभ कुलगुरू प्रो कुमुद शर्मा यांच्याद्वारे स्वच्छतेची शपथ देऊन करण्यात आला. वर्धा जिल्ह्यात कुपोषित बालकांची संख्या जास्त असून ही जिल्ह्यासाठी खेदाची बाब आहे. यासाठी आशा अंगणवाडी सेविकांनी गरोदर मातांना पोषण आहाराचं महत्त्व समजावून सांगावं. त्याबरोबरच अंगणवाडीमध्ये पुरवठा करण्यात येणाऱ्या पोषण आहार बालकांना उपलब्ध करून देऊन येणाऱ्या काळात जिल्ह्यात कुपोषण बालकांचं प्रमाण शून्यावर होण्यासाठी प्रयत्न करा असं प्रतिपादन पालकमंत्री डॉ पंकज भोयर यांनी केलं. आठव्या राष्ट्रीय पोषण माह अभियानाचा शुभारंभ करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत सेवाग्रामच्या महात्मा गांधी आयुर्वेद ज्ञान संस्थेच्या विद्यार्थी आणि डॉक्टरांच्या वतीनं मदनी गावात लठ्ठपणा टाळण्यासाठी जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीमध्ये ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग नोंदवला. वर्धा जिल्ह्यात अभियानाअंतर्गत आतापर्यंत सात हजार सहाशे त्र्याहत्तर नागरिकांनी विविध आरोग्यविषयक सेवांचा लाभ घेतला आहे. अभियानादरम्यान महिलांचे आरोग्य तपासणी, माता आणि बाल आरोग्य सेवा, आयुष सेवा, जनजागृती आणि वर्तणूक बदल संवाद, रक्तदान शिबिरं, नोंदणी आणि कार्ड वाटप आणि क्षयरोग निर्मूलनासाठी निक्षय मित्र स्वयंसेवकांची नोंदणी यासारख्या विविध सेवा पुरवल्या जात आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं केंद्र असलेल्या विदर्भात शेतकऱ्यांचे प्रश्न केंद्रस्थानी आणून निर्णायक लढा उभारण्यासाठी संयुक्त किसान मोर्चाचे नेते विदर्भ दौरा करत असून महात्मा गांधींच्या सेवाग्राम इथून या दौऱ्याची सुरुवात करण्यात आली. पंजाब, हरियाणा, झारखंड, केरळ, तेलंगणा आदी राज्यांमधून आणि महाराष्ट्रातून या दौऱ्यात शेतकरी नेते सहभागी झाले आहेत. दौऱ्याच्या सुरुवातीला शिष्टमंडळानं शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबाला भेट दिली आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. वर्ध्यात या दौऱ्याची पहिली सभा सत्यनारायण वाचनालय सभागृहात संपन्न झाली. सभेला राजेश टिकैत, डॉ अशोक ढवळे, विजय जावंधिया, विजू कृष्णन, डॉ अजित नवले, राजन क्षीरसागर, परमीत सिंग मोहमा, किशोर ढमाले आदींनी या सभेत शेतकऱ्यांना संबोधित केलं.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, शेतीमालाला रास्तभाव, जमीन अधिग्रहणाला विरोध, शेतकरी हिताचा पीक विमा या किमान समान मागण्यांवर सर्व समविचारी शेतकरी नेत्यांना एकत्र आणण्याचा आणि सर्वांच्या सामूहिक नेतृत्वात राज्यात आरपार आंदोलन उभे करण्याचा संकल्प करण्यात आला. वर्धा जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेमार्फत जिल्ह्यातील इयत्ता पाचवी ते बारावीच्या तालुकास्तर आणि जिल्हास्तर विज्ञान प्रदर्शनात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्वाकांक्षी आणि प्रेरणादायी उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना रमण सायन्स सेंटर नागपूर तसंच इस्रो, भारतीय अंतराळ संशोधन संस्था बंगलोर आणि अगस्त्य इंटरनॅशनल फाउंडेशन कुप्पम या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील वैज्ञानिक संस्थांना शैक्षणिक क्षेत्रभेटीचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमाचा आणखी एक विशेष म्हणजे बंगलोर इथं विद्यार्थ्यांना विमानाने नेण्यात येणार आहे. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन, संशोधक वृत्ती, आत्मविश्वास आणि तंत्रज्ञानाकडे आकर्षण निर्माण करणे हा आहे. भविष्यातील वैज्ञानिक आणि संशोधक घडवण्याच्या दृष्टीनं ही क्षेत्रभेट एक प्रेरणादायी पाऊल ठरणार आहे. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम या अंतर्गत जिल्ह्यात एकवीस सप्टेंबरपासून पायाभूत साक्षरता आणि सांख्य ज्ञान मूल्यमापन चाचणी परीक्षा घेतली गेली. या परीक्षेचा मुख्य उद्देश पंधरा वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या निरक्षर व्यक्तींना मूलभूत साक्षरता कौशल्य प्रदान करणे हा आहे. यात वाचन, लेखन आणि गणितीय कौशल्य तपासली जातील. केंद्र शासनाच्या उल्हास या कार्यक्रमाअंतर्गत ही परीक्षा घेण्यात येत आहे, ज्यामध्ये निरक्षर व्यक्तींना केवळ साक्षर बनवणेच नाही तर त्यांना जीवनोपयोगी कौशल्य जसे की आर्थिक साक्षरता, डिजिटल साक्षरता आणि आरोग्यविषयक माहिती देणे हे देखील समाविष्ट आहे. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. याच्या लेखिका होत्या आमच्या प्रतिनिधी नम्रता फलके.